हाय माझ्या गोड मित्रमैत्रिणी, तर कसे आहात? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर आता बघू शकता तुम्ही, कपडे पण काढून झालेले आहेत आणि आभाळ पण खूप आलेला आहे. आता कपडे काढून घेतलेले आहे, कारण की पाण्याचं काही सांगता येत नाही, कारण की वातावरणच तसं झालेलं आहे, आभाळ आलेलं आहे. तर आणि राम इथे बसून आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथे ती मुलगी दिसून राहिलेली आहे, ती आमच्या घरासमोर किराणा राहते ती. तर आता कपडे काढून घेतली, तर मी पूर्ण कपड्याच्या आता घड्या करून घेते. आणि हे ब्लँकेट आहे, तर मी आजच धुतलेली होती. म्हणजे कसं मी रोजची आता एक एक नाही तर दोन दोन असे ब्लँकेट धुते, एकाच वेळी तेवढं धुणं होत नाही, तर म्हणून मी एक एकच धुते. आणि उन्हाळ्याचं कसं आता वाढून पण जाते लवकरच, काही जाड वस्तू काही जड वस्तू काही धुतली तर. आणि मग पावसाळा जर सुरू झाला तर मग काही धुणं परवडत नाही आणि पावसाळ्यात पण वारत पण नाही हे जाडवाल्या वस्तू, म्हणून हे धुवून घेतली. आणि नळ पण आले होते चांगलेच, तर धुवून घेतली सकाळलाच आंघोळीच्या अगोदर. आता पूर्ण कपड्याच्या घड्या करून घेते आणि कपडे मी झटकून असं घड्या करते, कारण की मुंग्या खूप लागलेल्या होत्या, त्या वायरावरती मुंग्या होत्या, तर कपड्यावरती पण चढलेल्या होत्या आणि रामच्या कपड्याला पण लागलेल्या होत्या त्या मुंग्या. तर मग ते झटकून घेते मी, झटकूनच ते घड्या करून राहिलेली आहे, कारण की लहान मुलांना चावले तर लाल डाग नाही तर काही पडायची भीती वाटते. तर मग मी म्हणून पूर्ण कपड्यांनी झटकूनच मी घड्या करून राहिलेली आहे. आणि आणखी एक माझ्या यूट्यूब फॅमिलीला अशी हात जोडून विनंती करते की माझे पूर्ण व्हिडिओ बघत जा, स्किप न करता. प्लीज तुमच्या सपोर्टची खूप खूप गरज आहे मला. आणि 5-6 दिवस होत आहे की माझे व्हिडिओ म्हणजे कोणीच असे बघत नाही, व्ह्यूज पण येत नाही, काहीच नाही, 2-3च व्ह्यूज येऊन राहिले. मी आता डेलीच ब्लॉग टाकून राहिलेली आहे, पण तसा काही मला सपोर्ट मिळत नाही. तर प्लीज माझे व्हिडिओ बघत जा. तर कसा एडिटिंग करायला मला पण थोडा वेळ लागतेच, तर म्हणून कधी कधी व्हिडिओ पण येत नाही. पण मी आता डेली ब्लॉग टाकून राहिलेली आहे. तर आणखी हात जोडून विनंती करते की माझे पूर्ण व्हिडिओ बघत जा. तर आता मी भांडे घासून ठेवलेली होती, तर मी आता भांडे पूर्ण रॅकमध्ये लावून घेते. तर मी दुपार जेवण झालं तेव्हाच मी भांडे घासून घेतलेली होती.
राम दिवाणावरती.
आणि झोपलेला आहे, बघू शकता तुम्ही, तर कापडावरतीच झोपलेला होता. तर कसे मी ते काही बेडशीट काही हातरली नव्हती, तर रामने सू केला होता, तर ते वाळू वाळू टाकलेले आहे, कारण की धुण्यासाठी पण काढलेली होती. तर मग त्याला तसंच झोप लागली तर त्याच्यावरच तो झोपून गेला. तर तो दुपारभर झोपलाच नाही. तर आता सायंकाळी 5 वाजलेला आहे, तर आता तो झोपलेला आहे सायंकाळला, दुपारला झोपला नव्हता तो. तर मग असे आभाळ वगैरे आला होता, तर काही कपडे काढली होती आणि जे ब्लँकेट होते ते पण काढलेली होती. पण कसं तो एका साईडनं वारला नव्हता, तर मग आणखी ऊन निघली, तर मग त्याला आणखी ब्लँकेटला वाळू टाकले बाहेर. तर माझे भांडे लावून झालेले आहेत. आता मी पूर्ण घरातला कचरा काढून घेते.
आणि कसं एक रूम असल्यामुळे कसं रोजच असं 5-6 टाईम झाडतच राहावं लागते दिवसातून, कारण की एक रूम राहिला तर कचरा जास्त होते ना. आणि लहान मुलं राहिले काही खाल्ला का सांडवला असं काम असते, तर झाडतच राहावं लागते. कधी कधी तर मी सायंकाळला पण फरशी पुसून घेते. तर मी माझ्या सायंकाळचा रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर पूर्ण माझे व्हिडिओ बघत जा आणि जे नवीन असेल ते सबस्क्राईब करत जा. आता माझं अंगण गिन झाडून झालेलं आहे, तर मला तहान लागलेली होती, तर आता पाणी पिऊन घेते. आणि या माठातलं पाणी काही थंड राहत नाही, कारण की माठ फुटलेला होता, तर यांनी ते पाणी जात होता माठातला, तर सिमेंट लावलेला होता, तर जास्त सिमेंट लावल्यामुळे तो पाणी माठातला थंड होतच नाही जास्त. तर असं चालते आम्हाला, जास्त गरम पण नाही, मामूली थंड आहे. तर इथे मी गवारच्या शेंगा मोडून ठेवलेली होती मगाशी, म्हणजे जागा वगैरे झाडून झाल्यानंतर मी गवारच्या शेंगा मोडले. तर आता माझे पूर्ण कामं झालेले आहेत, बघू शकता मोडून पण झालेले आहेत. आता बाकी आहे फक्त रामची आंघोळ आणि आरोहीची आंघोळ व्हायची आहे, तर त्यांची पण आंघोळ आता करून द्यायची आहे. तर इथे दोघांची पण आंघोळ करून झालेली आहे, बघू शकता तुम्ही, राम हसून राहिलेला आहे.
आमची आंघोळ झाली आहे. आंघोळ झाली.
तर रोज मी सायंकाळला दोघा भाऊ बहिणीची आंघोळ करून देते. तर कसं गरमी असते सायंकाळला, जास्तच गरमी वाटते, तर मग आंघोळ केल्यानंतर मग फ्रेश फ्रेश वाटते मुलांना पण, आणि रात्रीला झोप पण चांगली लागते.
गुड्डा, चल कपडे घालून देते, चल ये गुड्डा, कपडे घालून देते, ये कपडे घालून देते.
तर दोघांची मी आंघोळ रोज सायंकाळला करून देते. आणि आरोहीची पण आंघोळ झाली बघू शकता.
हा, तयारी करून देतो.
तर मग आता यायची तयारी वगैरे सर्व करून देते, तेल वगैरे का पावडर टिकला लावून.
काय करू?
आता रामचे दात दिसून राहिलेले आहेत. तर आता बघू शकता,
आंघोळ झाली रामची.
तर तो चिडचिड करून राहिलेला आहे. तर तो कसं बाहेर त्याला नाही का फिरायला खूप आवडते, तर तो बाहेर असं बोट दाखवते का बाहेर फिरायला नाही म्हणून.
का आंघोळ का पाहिजे? बाहेर नाही फिरायला. हा, चल बाहेर जाऊ.
तर थोडं त्याला फिरवून घेते 5-10 मिनटं बाहेर.
हा, बाहेर जाऊ.
मग नंतर मला स्वयंपाक पण करायचा आहे, तर मग स्वयंपाक करणार आहे. तर इथे मी आलू भात करणार आहे. तर याच्यामध्ये मी गोडनिंबाचा पाला, टमाटर, कांदे, हिरव्या मिरच्या आणि अद्रक लसणाचा पेस्ट घेतलेला आहे. तर आता गरम तेल झालेलं आहे, तर याच्यामध्ये मी मोहरी, जिरा, तेजपान अगोदरच टाकलेली होती मी, आणि जिरा टाकून घेते. आणि इकडे बघू शकता आरोही खेळून राहिलेली आहे आणि आरोहीचे पप्पा पाणी भरतात. तर कसं ते कंपनीतून आल्यावर कोणतं काम नाही, पण अगोदर पाणी भरतात, कारण की कूलरमध्ये लवकर दिवसभर कसं कूलर चालू असते, तर मग पाणी जास्त लागतं, तर ते कूलर भरून राहिलेले आहेत आणि बाकीचं पण पाणी भरतात. तर आता याच्यामध्ये कांदे टाकून घेतले आणि कांद्याला पण छानपैकी तेलामध्ये शिजू देणार आहे. मग कांद्यानंतर अद्रक लसणाचा पेस्ट टाकणार आहे.
तर इथे पूर्ण मसाले शिजलेले आहेत. तर पूर्ण मसाले कुठं तिथं फक्त अद्रक लसणाची पेस्ट, कांदे, मिरची, साधा आणि सोपी रेसिपी बनवलेली आहे आलू भात. तर पूर्ण याच्यामध्ये आलू पण थोडे शिजलेले आहे तेलामध्ये. तर आता मी तांदूळ पण धुवून घेतलेली होती, तर आता तांदूळ घेऊन टाकून घेते. आणि दोघं भाऊ बहीण बघू शकता मस्त असे डबे खेळून राहिलेले आहेत. तिखट मिरचे डबे असे काढून घेते, लहान लहान छोटे डबे, आणि खेळत राहते दोघं भाऊ बहीण. तर मस्त आहे माझे मुलं पण. आणि इथे थोडं पाणी सटकाचं होतं भाताचं, तर मग खरवडली आणखी, तर झाकून ठेवते आणखी 5 मिनिटं शिजू देते. तर तिकडे राम खेळून राहिलेला बघ, तर ते शूज खेळून राहिलेले आहे आपल्या बहिणीचे नवीन घेतलेले. आणि आरोहीला भूक पण लागली आहे, तर ते पण वाट बघून राहिलेली आहे. तर इकडे भात पण शिजलेला आहे. तर मी अगोदर आरोहीला दिली होती भात, तर तिला संपला तर मग पुन्हा मला मागितली, तर आणखी तिला देऊन राहिलेली आहे भात. आणि इकडे रामाला पकडून आहे उभा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.